देशभरातल्या किनारी राज्यांची मत्स्य व्यवसाय परिषद आज मुंबईत होत आहे. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग या परिषदेला उपस्थित होते. सागरी मासेमारीसाठी भारताला मोठा किनारा लाभलाय. 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांनी या व्यवसायामध्ये समन्वय राखून काम केलं तर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देऊ शकेल, असं ते म्हणाले. गेल्या दशकभरामध्ये या क्षेत्रामध्ये 38,572 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आज मासेमारी उत्पादनामध्ये जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. या क्षेत्रामध्ये मूल्यवर्धन व्हायला हवं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र आज मासेमारीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, मात्र व्यवस्थापन वाढवल्यास हे राज्य पहिल्या क्रमांकावरती जाऊ शकतं, असंही ते म्हणाले. राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे हेही यावेळी उपस्थित होते. मासेमारीला कृषी दर्जा देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. या क्षेत्राच्या कल्याणासाठी असणारी सरकारची वचनबद्धता यातून दिसून येतं, असंही राणे यावेळी म्हणाले. इतर राज्यांमधल्या मच्छीमारांकडून होणारी ट्रॉलर मासेमारी आपल्या मच्छीमारांचं नुकसान करत आहे. राज्याच्या तिजोरीवरही याचा परिणाम होतो हे लक्षात घेऊन केंद्रानं यावरती उपाय काढावा अशी विनंती त्यांनी केली. मासेमारीच्या कालावधीमध्ये सुधारणा केली जावी, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मच्छीमारांना घरं दिली जावी, तसंच LED मासेमारीचा मुद्दाही प्रभावीपणे सोडवला जावा अशा मागण्या त्यांनी केल्या. सर्वसामान्यांना विमान प्रवास परवडावा.